नमस्कार. नुकताच 8 मार्चला जागतिक महिला दिन साजरा झाला आहे. पूर्वी स्त्री अबला होती, आता सबला झाली असं म्हणतात. अजूनही पूर्णपणे स्त्री सबला झाली नाही, कारण तिला हवे असलेले स्वातंत्र्य, आदर, सन्मान अजूनही कुठे कुठे मिळत नाही. गावात, खेडेगावात अजूनही ती अबलाच समजतात तिला. तर अशा स्त्रियांवर किंवा म्हणा स्त्रीवर समर्पित आज माझी कविता आहे, तिला काय कळतं. ती बाळाला देते जन्म, होतो तिचाही पुनर्जन्म. ती बाळाला देते जन्म, होतो तिचाही पुनर्जन्म. न सांगता तिला कळतं बाळाच्या सर्व मनातलं. न सांगता तिला कळतं बाळाच्या सर्व मनातलं. तरीही खुशाल म्हणतात तिला काय कळतं. बाराखडीचा श्री गणेशा होतो सुरू तिच्यापासून. बाराखडीचा श्री गणेशा होतो सुरू तिच्यापासून. संस्काराचे बाळकडू देते ती संगोपनातून. संस्काराचे बाळकडू देते ती संगोपनातून. तरी खुशाल म्हणतात तिला काय कळतं. शाळेत जाण्यापूर्वी तीच असते पहिली गुरु. शाळेत जाण्यापूर्वी तीच असते पहिली गुरु. शाळेत गुरूंची शिकवण होते नंतर सुरू. शाळेत गुरूंची शिकवण होते नंतर सुरू. तरी खुशाल म्हणतात तिला काय कळतं. संसाराचा डोलारा पेलत असते खांद्यावर. संसाराचा डोलारा पेलत असते खांद्यावर. विसरून जगणे स्वतःसाठी प्रेम करते कुटुंबावर. विसरून जगणे स्वतःसाठी प्रेम करते कुटुंबावर. तरी खुशाल म्हणतात तिला काय कळतं. घरासाठी तिचे कष्ट नाही सरत आयुष्यभर. घरासाठी तिचे कष्ट नाही सरत आयुष्यभर. नात्यातील रेशीम धागे जपत असते जन्मभर. नात्यातील रेशीम धागे जपत असते जन्मभर. तरी खुशाल म्हणतात तिला काय कळतं. घरी बाहेर सुरू असते तारेवरची कसरत लढाई. घरी बाहेर सुरू असते तारेवरची कसरत लढाई. लेकरांसाठी झटत असते जणू राणी लक्ष्मीबाई. लेकरांसाठी झटत असते जणू राणी लक्ष्मीबाई. तरी खुशाल म्हणतात तिला काय कळतं. रडणाऱ्या बाळासाठी गाते ती आनंद गाणे. रडणाऱ्या बाळासाठी गाते ती आनंद गाणे. तिच्या उतारवयात ऐकावे लागते बंद कर तुझे रडगाणे. तिच्या उतारवयात तिला ऐकावे लागते बंद कर तुझे रडगाणे. तरी खुशाल म्हणतात तिला काय कळतं.
विचार करावा प्रत्येकाने, एवढं सगळं कळतं जिला. विचार करावा प्रत्येकाने, एवढं सगळं कळतं जिला. तिला काय कळतं म्हणावं तरी कसं तिला. तिला काय कळतं म्हणावं तरी कसं तिला. कविता आवडल्यास लाईक, शेअर जरूर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका.